या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शारदीय नवरात्र उत्सवात वाहतूक कोंडी टाळण्यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात. कोल्हापूर शहरात ठिकठिकाणी वाहनतळाची व्यवस्था करावी, स्वच्छता ठेवावी आणि आरोग्यसेवा पुरवाव्यात, अशा विविध सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बैठकीत दिल्या आहेत. कोल्हापुरात यावर्षीचा शारदीय नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत होत आहे. त्याच्या तयारीच्या नियोजनासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात एक बैठक घेण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, करवीर प्रांताधिकारी मौसमी चौगुले, अतिरिक्त रविकांत आडसू, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, वाहतूक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, करवीरचे तहसीलदार स्वप्नील रावडे आदी अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी येडगे म्हणाले, भाविकांना चांगल्या पद्धतीनं दर्शन घेण्यासाठी रांगांची व्यवस्था करावी, स्वच्छता विषयक कामाला सुरुवात करावी, ठिकठिकाणी वाहनतळ उभा करून दिशादर्शक फलक लावावेत, पोलीस प्रशासन आणि मंदिर समिती यांनी समन्वयातून सुरक्षाविषयक नियोजन करावं, गर्दी टाळण्यासाठी उपाययोजना कराव्यात, भाविकांना चांगल्या प्रकारे आरोग्यविषयक सुविधा द्याव्यात, शहरातील वाहनांची गर्दी कमी करण्यासाठी बाहेरील वाहनतळांना प्राधान्य द्यावं. या दरम्यान भाविकांना मंदिरापर्यंत येण्यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पुरेशा प्रमाणात उपलब्ध करावी. प्रत्येक वाहनतळावरून येण्यासाठी कोल्हापूर महापालिकेच्या बसेस तसेच पुरेशा प्रमाणात रिक्षा मिळतील यासाठी नियोजन करावं. नवरात्र उत्सवात किती भाविकांनी भेटी दिल्या यावर आपत्तीविषयक माहिती तातडीनं नियंत्रण कक्षात पोहोचवावी, अशा विविध सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केल्या आहेत.